संतापजनक प्रकार, चालू बसमध्ये ड्रायव्हरला लाथाबुक्क्यांनी मारलं, थरारक व्हिडिओ समोर. एक धक्कादायक घटना समोर आली आहे. यामध्ये दोन तरुणांनी धावत्या बसमध्ये ड्रायव्हरला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आहे. याचा धक्कादायक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. मध्य प्रदेशातील भोपाळ शहरात सिटी बसमध्ये गुंडगिरी केल्याची घटना समोर आली आहे, ज्यामध्ये दोन तरुणांनी ड्रायव्हरला चालत्या बसमध्ये लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्हीत कैद झाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार 11 मिल परिसरात दोन लोक चालत्या बसमध्ये चढले आणि त्यांनी चालकाला लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यास सुरुवात केली. यावेळी बसमध्ये बसलेल्या काही लोकांनी मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला असता त्या लोकांनी त्यांना धमकावले. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की हे लोक ड्रायव्हरला मारहाण करत असताना कंडक्टर शांतपणे बघत राहिला. त्याने ड्रायव्हरला वाचवण्याचा प्रयत्नही केला नाही. आधी लालबाग, आता भोपाळमध्ये घडलेल्या घटनेवरून सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. अशा प्रकारची गुंडगिरी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. ही घटना मंगळवारी घडल्याचे सांगण्यात येत आहे. विवेक उधवाणी असे ड्रायव्हरचे नाव असून हल्ला करणारे दोन्ही तरुण हे खाजगी बसचे कर्मचारी आहेत. आरोपी दोघांनी सीसीटीव्ही कॅमेरे तोडले, पण रेकॉर्डिंग आधीच सर्व्हरमध्ये सेव्ह होते. या घटनेनंतर बसमध्ये बसलेल्या प्रवाशांमध्येही भीतीचे वातावरण होते. सोशल मीडियावर हा व्हिडिओ @SudhirSingh077 नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या startv9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, startv9, Bhopal.